नमस्कार, मी वृषाली आपले Travel With Pawar Family या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर सुंदर सकाळच्या सुंदर अशा शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या अंगणातील फळांची आणि फुलांची झाडे दाखवणार आहे. तरी सकाळी फुललेली गुलाबाची फुले आणि जास्वंदी पाहून व्हिडिओ करण्याचा मोह झाला. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फळांची आणि फुलांची झाडे दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे आहे सुंदर असं जास्वंदाचं फूल. तर पाहू शकता किती छोटंसं झाड असून पण याला भरपूर अशा कळ्या लागलेल्या आहेत. त्यानंतर ना साईडलाच इथे येलो कलरचं जास्वंद आहे, त्याला अजून फुले आलेली नाहीत. त्यानंतर इथे कट केलेले एक जास्वंदीचं आहे, ते भरपूर अशा पाकळ्या असलेली जास्वंदी आहे. आणि हे गुलाबाचं, तर भरगच्च असं गुलाबाने भरलेलं हे झाड सकाळ सकाळ पाहिल्यानंतर मन असं प्रसन्न होतं. तर पाहू शकता किती गुलाब लागलेले आहेत. तर इथे पाहू शकता आपण खाली आंब्याचे झाड लावलेलं आहे, हा केशर आंबा आहे. त्यानंतर इथे समोरच अंजिराचं झाड लावलेलं आहे आणि हे नारळाचं आहे. हे कमी उंचीचे नारळाचे झाडे आहेत. पाणी पिण्यासाठी जे नारळ वापरतात ते त्या नारळाची हे झाडे आहेत. त्यानंतर इथे मँगो आहे आणि आंबा, चिक्कू, नारळ, मोसंबी आणि सुपारी असे मिक्स करून पूर्ण अंगणात झाडे लावलेली आहेत. तर पाहू शकता. आणि हे जरा 1-2 महिन्यापूर्वी काही काही झाडे लावलेले आहेत, ते चांगली चिटकलेली आहेत आणि थोडीशी झाडे 2 आठवड्यापूर्वी लावलेली आहेत. तर हे झाड पण 2 महिन्यापूर्वी लावलेलं आहे. आणि हे झाड कशाचं आहे हे तुम्ही कमेंट करून सांगा. तरी ह्याचं फळ पेरूसारखं दिसतं. त्यानंतर हे रबराचं झाड आहे आणि हे मोसंबीचं आहे.
आणि इथे समोरच दोन सुपारीची झाडे लावलेली आहेत, तर ते पण छान चिटकलेले आहेत. त्यानंतर ना इथे गुलाबाचं झाड आहे, पाहू शकता किती सुंदर कळी आलेली आहे. आणि इथे पण रबराचं झाड आहे, हा पण केशर आंबा आहे. त्यानंतर इथे चिक्कूचं आहे. सर्व झाडे खूप मस्त चिटकलेली आहेत. आणि पुढे आम्ही जास्वंद, वेगवेगळ्या प्रकारच्या जास्वंदी आहेत आणि झेंडूची रोपे लावलेली, ते पण छान आलेले आहेत. तर हे सर्व नारळ कमी उंचीचे आहेत आणि पाणी पिण्यासाठी जे नारळ वापरतात ते आहेत. आणि ते शोचं आहे. त्यानंतर इथे कारल्याचं पण बी टोचलेला, ते पण छान आलेलं आहे. हे चिक्कूचं आहे आणि समोरच पाहू शकता दोडक्याचा वेल पण आलेला आहे. आणि खाली इथे पण एक अंजिराचं झाड लावलेलं आहे, ते पण छान फुटलेलं आहे. आणि समोर इथे नारळाचा आहे, हा पण केशर आंबाचा आहे. तर आपल्या अंगणात आंबा, नारळ, चिक्कू, मोसंबी, आवळा अशी वेगवेगळी झाडे आपण लावलेली आहेत. तर माणसाचे अस्तित्व, पर्यावरणाचा समतोल आणि पर्यावरणाची टिकाव धरण्याची क्षमता यामध्ये झाडांचे योगदान अमूल्य आहे. त्यामुळे सर्वांनी झाडे लावा, झाडे जगवा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.